नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तेरा सप्टेंबर सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान पावसाच्या नोंदी झाल्या, तर परभणीकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होता. वर्धा चंद्रपूरकडे सुद्धा मुसळधार पाऊस झाला. या व्यतिरिक्त अमरावतीचे काही भाग असतील पूर्वेकडील, त्यानंतर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणीचे राहिलेले भाग, बीडचे काही भाग असतील पूर्वेकडील, या ठिकाणी जोरदार पाऊस सरी होत्या. बाकी जळगावच्या आसपासच्या भागांमध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पाऊस सरी पूर्वेकडे झाल्या. यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपाच्या सरी पाहायला मिळाल्या. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास हलक्या आणि तिकडे दक्षिण कोकणातही हलक्याशा सरी होत्या. अपेक्षेप्रमाणे विदर्भ आणि मराठवाडा इकडे जोर हा होता. आणि आज जर आपण सिस्टीम पाहिली, अपेक्षेप्रमाणे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात जोर वाढलेला दिसतोय. सिस्टीम जर पाहिलं तर कमी दाबाचं क्षेत्र आता हे ओडिशाच्या आसपास आलेलं आहे. हे थोडंसं पश्चिमेकडे सरकेल आणि पुन्हा एकदा त्याची तीव्रता विसरून विरून जाऊन हे सर्क्युलेशनच्या प्रभाव म्हणजे सायक्लोनिक सर्क्युलेशनच्या रूपामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये स सक्रिय राहील. याचा प्रभाव राज्यात गडगडाट आणि पाऊस हा पुढील काही दिवस अजून चालूच राहील. त्यासोबतच अजून एक कमी दाबाचा पट्टा हा याच कमी दाबाच्या क्षेत्रापासून ते साधारणतः छत्तीसगड, विदर्भ, मराठवाडा होत दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत असं विस्तारला आहे. मान्सूनचा असलेला कमीचा पट्टा हा मध्य प्रदेशमधून ते इकडे राजस्थानपर्यंत विस्तारला आहे. आणि राजस्थानच्या भागामध्ये गेले पाच दिवसाहून अधिक काळ झालेला आहे की या ठिकाणी विशेष पाऊस नाही आहे. आणि हवामान विभागाच्या अपडेटनुसार पंधरा तारखेच्या आसपास राजस्थानमधून मान्सून माघारी फिरण्यास वातावरण अनुकूल आहे असं हवामान विभागाने कळवलं आहे. बाकी विविध बाकीचे विविध मॉडेल पाहिले तर त्यानुसार अठरा किंवा वीस तारखेनंतरच राजस्थानवरती हवेची उलटी चक्राकार स्थिती बनताना दिसते आणि तेव्हाच कदाचित बाकीच्या मॉडेलनुसार मान्सून माघारी फिरेल असं दाखवत आहे. बाकी हवामान विभागाचे जे एफ एस मॉडेल आहे ते उद्या परवा एक अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन राजस्थानवरती बनताना दाखवत आहे. बाकी जर ते अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन जर बनलं तर मान्सूनचा पुढचा प्रवास सुरू झाला असं आपण गृहीत धरू शकतो. बाकी सध्या जे सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर बुलढाणा, अकोलाचा भाग असेल, वाशिम असेल, यवतमाळ, अमरावती, नागपूर, चंद्रपूर गडगडाटी पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली या ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत. रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरच्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग हे बऱ्यापैकी दाटलेले दिसत आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण जिल्हानिहाय विचार करायला गेलो तर आज रात्री नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा गोंदियाचे काही भाग, चंद्रपूर, गडचिरोलीचे काही भाग, नांदेड, लातूरचे काही भाग, त्यानंतर परभणी, हिंगोली, बीडचे बहु बऱ्यापैकी भाग असतील, अहिल्यानगरचा भाग आहे, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही गडगडाटी पावसाच्या सरी या पाहायला मिळू शकतात.
त्यातल्यात आपण जर तालुके पाहिले तर करमाळा, कर्जत, श्रीगोंदा या तालुक्यांकडे पावसाची शक्यता अधिक आहे. त्यानंतर इकडे पाथर्डीच्या आसपास पाऊस होईल. शेगाव, अहिल्यानगर तालुक्यातही पावसाच्या सरी पाहायला मिळतील. छत्रपती संभाजीनगर शहराच्या आसपासही पुन्हा एकदा गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर अंबड, घनसावंगी या ठिकाणी सुद्धा पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे जर आपण पाहिलं तर मोताळा, मे मलकापूर हे जे भाग असेल बुलढाण्यातील याही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता दिसते. जामनेरच्या आसपास गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर इकडे इंदापूरच्या आसपासही गडगडाटी पावसाची शक्यता राहील. कराड, पाटण याही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता राहील. जावळीच्या भागात पाऊस राहील. दापोली, मंडणगडकडे पावसाच्या सरी बरसतील. या व्यतिरिक्त रोहाच्या आसपासही पाऊस होईल. इकडे साधारणतः ठाण्याच्या काही भागांमध्ये सुद्धा पाऊस होण्याची शक्यता ही रात्रीसाठी दिसत आहे. सोलापूरच्या अजून दक्षिणेकडे जर पाहिलं तर सांगोला, मंगळवेढ्याच्या आसपासही पावसाच्या सरी या राहतील. सांगलीत शिराळा, वाळवा हा पश्चिम भागातही पाऊस होण्याची शक्यता दिसते. या व्यतिरिक्त सुद्धा अजून पाऊस इतर ठिकाणी होऊ शकतो. इकडे वाशिममध्ये सुद्धा वाशिमच्या बहुतांश तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज. यवतमाळच्या पश्चिमेकडील पुसद, महागावच्या आसपासच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता. दिग्रसच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. त्यानंतर नागपूरच्याही पश्चिम भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे अहेरी, सिरोंच्याकडे पाऊस होण्याचा अंदाज रात्रीसाठी दिसतोय. चिमूरच्या काही भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसते. बाकी हे जे काय तालुके पाहिलेत या तालुक्यांव्यतिरिक्त हे पाऊस होईल. इकडे बीडचं जर पाहायचं झालं तर अंबाजोगाई, कैंज, व वडवणीच्या काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता रात्री दिसते. परळीकडे पावसाचा अंदाज दिसतोय. तसेच शिरूर कासारच्याही काही भागांमध्ये पश्चिम भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता ही दाट आहे. बाकी इतर ठिकाणी तुम्ही जिल्ह्याचा अंदाज फॉलो करा. यानंतर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्या मध्य महाराष्ट्रात नाशिकचे दक्षिण भाग असतील, पुणे, सातारा, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पाहायला मिळेल. सोबत सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी हा भाग आहे. रायगड, मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघरचा भाग आहे या ठिकाणी. तसेच नाशिकचे राहिलेले उत्तर भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम हा भाग आहे किंवा छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे उत्तरेकडील भाग असेल. या ठिकाणी सार्वत्रिक नाही मात्र विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळतील. तर धुळे, नंदुरबारचे राहिलेले भाग आहेत, स्थानिक ढग निर्मिती झाली तर तरच गडगडाट पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. यानंतर जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या चौदा तारखेला या ठिकाणी रायगडमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट याही ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, अकोला, अमरावती, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर नाशिक पूर्व, नाशिक घाट, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, कोल्हापूर पूर्व, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. त्यासोबत पालघर आणि सिंधुदुर्गला धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर पंधरा तारखेचा अंदाज पाहिला तर पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. सातारा पूर्व, पुणे पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. नाशिक पूर्व, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर पूर्व, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, जळगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. नाशिक घाट, धुळे, नंदुरबार हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. पालघरमध्ये मात्र क्वचित धोक्याचे इशारा नाही, मात्र हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक पाऊल पुढे येऊन चॅनलची मेंबरशिपसुद्धा हवी असेल तर घेऊन टाका.